असं म्हणतात ना की एका पुरुषाच्या यशामागे एका स्त्रीचा हात असतो, पण त्याच्या अपयशामागे दोन स्त्रियांचा.
मी माझ्या दोन्ही बायकांना कंटाळलोय, पुरता वैतागलोय. सतत माझ्यावर संशय, सतत भांडणं.
आणि समजा जर तिसरी आली तर?
माझ्या मनाचं मी कधी मोडत नाही आणि मला जो आवडेल ना त्याला मी कधी सोडत नाही. तू मला आवडलास तर.
असं तर करू नकोस ग, मला एकदम गर्र होत.
शशी, ही कोण? मी शशिकांतची तिसरी बायको.
सगळं खोटं आहे. फोटो आहेत पण खोटो आहेत, खोटे आहेत.
आप आपकी नई नवेली दुल्हन के साथ आए थे. ये थी, यही तो थी.
हा माझ्या विरुद्ध कट आहे.
अहो, असं करू नका हो. तिचं लग्न मोडलं तर तिच्याशी लग्न करणार कोण?
मी करेन लग्न.
खूप एक्सायटेड आहे मी. पहिला चित्रपट आणि एवढ्या मोठ्या कलाकारांसोबत मी काम केले. एवढे मोठे डिरेक्टर आहेत ज्यांनी स्वतः कॉमेडी ॲक्टर म्हणून खूप सा सारे सिनेमे गाजवलेत आणि त्यांच्या सोबत काम करणं माझ्यासाठी एक टास्क होता. सगळे जशी पहिली वाईफ इमॅजिन करतात तशीच मी पहिली वाईफ आहे. साधी, सरळ, भोळी तशीच आहे मी. जशी मी आत्ता आहे तशी नाही.
असं म्हणतात ना की एका पुरुषाच्या यशामागे एका स्त्रीचा हात असतो, पण त्याच्या अपयशामागे दोन स्त्रियांचा.
मी माझ्या दोन्ही बायकांना कंटाळलोय, पुरता वैतागलोय.
ॲक्च्युली डिफरंट आहे ना, म्हणजे साधी सरळ भोळी आहे मी, पण जशी मी साडीमध्ये आहे त्याच्यामध्ये मी रोज शॉर्ट्स किंवा वेस्टर्न जास्त यूज करते, वेस्टर्न ड्रेसेस. बट मग मला ती फुल सिनेमा साडी कॅरी करावी लागली आणि तो माझ्यासाठी टास्क होता की वाव, आणि मला आवडतं साडी घालायला. Thanks to my team, co actors, my director, my producer. आणि आता मला thanks माझ्या फॅन्सला म्हणायचं आहे, प्लीज माझा चित्रपट तुम्ही सि सिनेमागृहात जाऊन बघा आणि मला खूप खूप प्रेम द्या. प्रेक्षकांना माझ्याकडून मेसेज असा आहे की जरी आमच्या सिनेमामध्ये जर पाच सहा सात बायका जरी दाखवल्या असतील, तो करण्याचा प्रयत्न करू नका, कारण की जी हालत आमच्या नवऱ्याची झाली आहे ती तुमची होईल. आणि नक्कीच तुम्ही जाऊन आमचा चित्रपट चित्रपटगृहात बघा आणि thank you.